मनोज जरांगे प्रकरणी छगन Bhujbal यांनी लक्ष्य केल्यानंतर विजय वडेट्टीवार संतापलेत. जरांगे पुराण बस झालं, आता सरकारने काढलेल्या मराठा आरक्षणाच्या जीआरवर बोला, असे आवाहन करत वडेट्टीवारांचे Bhujbal आंच्या ओबीसी एल्गार सभेवरही प्रश्नचिन्ह. दोन ठाकरेंची युती पक्की, ज्यांना सोबत यायचं आहे ते येतील, त्यांचं स्वागत करू. उद्धव आणि raj thackeray एकत्र आले आहेत. ठाणे मनपात आम्ही 75 पेक्षा अधिक जागा जिंकू, ठाकरेच्या Shivsena चे संजय राऊत यांचा दावा. चांदशैली घाटात भीषण अपघात. भगवान अस्तंबा ऋषी यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांची पिकअप जीप खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात 6 जणांचा मृत्यू, 15 गंभीर जखमी. जखमींना तात्काळ तळोदा ग्रामीण रुग्णालयात केले दाखल. अनधिकृत घुसखोरी करणाऱ्या बांगलादेशींवर घाटकोपर पोलिसांची कारवाई, 10 बांगलादेशींना केली अटक. परिमंडळ 7चे पथक प्रमुख पोलीस निरीक्षक रेवणसिद्ध ठेंगणे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. दिवाळीच्या सलग सुट्ट्यांतील गर्दीमुळे अक्कलकोट स्वामी समर्थांचे मंदिर राहणार 20 तास खुले, तर गाणगापूरचे श्री दत्तात्रय मंदिर राहणार 18 तास खुले, मंदिर प्रशासनाची माहिती. भारताला नडणाऱ्या ट्रम्पना धक्का. भारत रशियाकडून खरेदी करत असलेल्या कच्च्या तेलाचे पेमेंट आता चीनी युआनमध्ये. डॉलरची दादागिरी मोडून काढण्यासाठी भारत सरकारचा मोठा निर्णय. निवडणुकीत उभे राहा, तुमच्यासाठी बँक खाली करू. शेतकरी कर्जमाफीवरून नाके मुरडणाऱ्या सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांचे धक्कादायक विधान. धनंजय मुंडेच्या जाचामुळे माझ्या आईची आत्महत्या, आईने लिहिलेल्या नोटमध्ये यासंदर्भात उल्लेख. करुणा मुंडेंचा धनंजय मुंडेंवर आरोप. हिंजवडी शिवाजीनगर मेट्रो मार्गासाठी PMRDAला येरवडा येथील 48,500 चौरस मीटर जागा कायमस्वरूपी हस्तांतरित. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकारातून निर्णय. कल्याणमधील खडेगोळवळीत एका डिलिव्हरी बॉयला जबर मारहाण. इंद्रजित संधूला तिघा जणांनी केली मारहाण. नातवाच्या खून प्रकरणात अटकेत असलेला कुख्यात गुंड बंडू आंदेकरच्या टोळीतील गुंड गजा आड मकोका कारवाई केल्यानंतर झाला होता फरार. भारती विद्यापीठ पोलिसांनी दत्ता काळेला केली अटक. बुलढाणा नगराध्यक्षपदासाठी भाजप आणि Shivsena दोघेही आग्रही. बुलढाण्यात महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होण्याचे संकेत. धनगर समाजाला ST आरक्षण न मिळाल्याने गेवराई तालुक्यातील मादळमोही येथील 33 वर्षीय तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. रावेर तालुक्यातील खानापूर मंडळ अधिकारी यांच्यावर आदिवासी कोळी समाजाच्या नोंदी नाकारल्याचा आरोप. बडतर्फींची मागणी करत तहसील कार्यालयांवर मोर्चा. ST प्रवर्गात समावेशाच्या मागणीसाठी बंजारा समाज बांधवांचे झाडावर बसून उपोषण. पोलिसांनी परवानगी नाकारली तरी आंदोलन सुरूच राहणार.
नाशिकमध्ये 3 रिक्षा चालकांनी त्र्यंबकेश्वर दर्शनाला जाणाऱ्या व्यक्तींची चाकूच्या धाकावर मोबाईल, रोख रक्कम, सोन्याची बाळी लुटली. गुन्हे शाखेने तिघांना अटक करून 1,88,500 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. सांगलीच्या संजय नगरमध्ये दारू पिताना झालेल्या वादातून मित्रांनीच केला मित्राचा दगडाने निर्घृण खून. पोलिसांनी 6 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू. शिर्डी साई संस्थानमध्ये 77 लाखांहून अधिक रकमेचे विद्युत साहित्य चोरी प्रकरणी 47 अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल. उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू. धुळे पोलिसांच्या कारवाईत शाळकरी विद्यार्थ्यांना छेडणाऱ्या 3 टवाळखोरांना अटक. शहरात धिंड काढून माफी मागवून घेतली. नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे केले कौतुक. सातारा सासपडे गावात महिलांवरील अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्या भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्तीताई देसाई यांची मृत आर्या चव्हाण कुटुंबांची सांत्वन भेट. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील सांगली दौऱ्यावर. विकास कामांचा शुभारंभ. दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक. भांडूपमध्ये विजेच्या धक्क्यामुळे 17 वर्षीय तरुणाचा मृत्यू. महावितरणच्या 2 अधिकाऱ्यांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पाणी भरलेल्या रस्त्यावर सुरक्षा उपाय न केल्याचा आरोप. सोलापूर फौजदार सावडी पोलिसांनी मध्यरात्री घरफोडी करणाऱ्या 2 आंतरराज्य गुन्हेगारांना केली अटक. 1 लाखांचा मुद्देमाल जप्त. अन्य 2 आरोपी फरार, त्यांचा शोध सुरू. संजय कपूर यांच्या 30,000 कोटींच्या संपत्तीवरून करिश्मा कपूरच्या मुलांनी सावत्र आई प्रिया सचदेववर बनावट मृत्यूपत्र सादर करण्याचा आरोप केला. दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू. बॉलिवूड अभिनेत्री जायरा वसीमने दंगलनंतर अभिनय सोडून नुकताच केला विवाह. इंस्टाग्रामवर फोटो शेअर करत दिली माहिती. चाहत्यांनीही दिल्या शुभेच्छा.